समाजाचं आपण देणं लागतो, त्यासाठी छोटी का होईना पण पावलं उचलणं गरजेचं. या सामाजिक बांधिलकीचं भान अनेक मंडळांनी यंदा मांडलं आहे.
समाज प्रबोधनासाठी आणि समाज एकत्र यावा यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सार्वजनिक गणेशोत्सव असो की घरगुती गणेशोत्सव, चलचित्र आणि देखाव्यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सामाजिक संदेश देणारे देखावे जनजागृतीचं महत्त्वाचं माध्यम ठरत आहेत. असाच देखावा साकारलाय धारावीतील गणेशोत्सव मंडळानं आणि संदेश दिलाय मराठी भाषेच्या संवर्धनाचा आणि मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वाचा.
जगातली दहाव्या क्रमांकाची आणि भारतातली तिसऱ्या क्रमांकाची भाषा मराठी, माय मराठी. एकशे चाळीस कोटी लोकसंख्येतले तब्बल दहा टक्के चौदा कोटी लोक मराठी भाषा बोलणारे. क्ष, ज्ञ, ळ, श संस्कृत मधली उच्चारासाठी अत्यंत कठीण मानलेली अक्षर आपल्या बाराखडीत सहज तोलून धरणारी मराठी.
हनुमान सेवा मंडळानं या देखाव्याच्या माध्यमातून दाखवलेल्या मुंबईच्या इतिहासापासून ते वर्तमानापर्यंत मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा प्रवास जागृती निर्माण करणारा आहे.
गणेशोत्सव काय असतो नेमका, तो फक्त मनोरंजनाचा विषय नसून लोकांपर्यंत अनेक विषय कसे पोचवावेत, जसे सामाजिक आम्ही आतापर्यंत मासिक पाळी हा विषय घेतलेला आहे, स्त्रीभ्रूण हत्या घेतलेला आहे, रजोनिवृत्तीचा विषय घेतला आहे. यावर्षी देखील आम्ही एक नव्या विषयावरती मी मराठीचा हा विषय घेतलेला आहे आणि मराठीला अभिजात दर्जा कसा मिळावा यासाठी हा देखावा आज या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही सादर केलेला आहे.
मराठीला अभिजात दर्जा मिळेल तेव्हा मिळेल, पण आपण मराठी माणूस म्हणून आपल्या मराठी भाषेसाठी काय करतो हा प्रश्न यात विचारण्यात आलाय आणि याचं उत्तर मराठी माणसाला द्यावं लागेल. केवळ आम्हाला मराठी भाषेचा दर्जा, मराठी भाषेला अभिजात दर्जा द्या, दर्जा द्या म्हणून ओरड करून चालणार नाही. आपल्या हृदयामध्ये आपण मराठीला स्थान दिलंय का? आपण मराठी बोलताना कुठे इंग्रजी शब्दांचा, हिंदी शब्दांचा अतिरेक करतो का? किंवा आपण आपलं मराठी पण जपण्यासाठी काय करतो? आणि तेव्हा तुम्हाला तो नक्की हक्क मिळेल की मराठीला अभिजात दर्जा का नाही.
पिढ्यानपिढ्या लाखो लोकांचं आकर्षण असलेली स्वप्नांची नगरी मुंबई. या शहरात येणारा प्रत्येक जण आपल्या हृदयात काही ना काही स्वप्न बाळगून येतो. त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी तो अथक परिश्रम करतो, कष्ट करतो आणि त्याच्या मेहनतीच्या जोरावरच मुंबई सदैव गतिमान राहते, प्रगती करत असते. या कष्टकऱ्यांच्या अपार मेहनतीचा सन्मान करण्यासाठी परळच्या पराग सावंत या तरुणाने आपल्या घरी गणेशोत्सवानिमित्त एक सुंदर देखावा साकारला आहे.
मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे मानवी जीवनात अभूतपूर्व बदल झाला आहे. मोबाईलच्या स्क्रीनमध्ये माणूस इतका मग्न होतो की आपल्या आजूबाजूला काय घडतं आहे याचं भान राहत नाही. म्हणूनच मोबाईलचा अतिरेक टाळण्यासाठी घरगुती गणेशोत्सवाच्या सजावटीतून विक्रोळीतील दर्शना गोवेकर गायकवाड यांनी मोबाईलचा अतिवापर टाळण्याचा संदेश दिला आहे.
दहा वीस वर्षापूर्वीची स्थिती म्हणजेच तेव्हा लोकं एकत्र यायची, गप्पा मारायची, एकत्र बोलायची. तशीच आई तर आई देखील मुलाला भरवताना गप्पा गोष्टी सांगून भरवायची. टी व्ही लोकं एकत्र बघायचे. इथे मी गार्डन दाखवलं आहे, तिथे पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ दाखवला आहे. तसंच मी इथे दलदल देखील दाखवली आहे की मो लोकं चार तास, पाच तास मोबाईलमध्ये बसलेली असतात, ती या दलदलीत अडकली गेलेली आहेत. माझं गणरायाला हे साकडं आहे की दूर गेलेली माणसं जवळ यावी आणि मोबाईलचा वापर कमी व्हावा.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथल्या डी के टी ई या शिक्षण संस्थेच्या अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थ्यांनी गणेशोत्सवाच्या सजावटीत महिला सक्षमीकरणाचा अनोखा जागर केला आहे. विद्यार्थ्यांनी आरासात साकारलेली सहा हातांची देवी सजावटीचं मुख्य आकर्षण ठरत आहे. या देवीच्या हातात लॅपटॉप, तलवार, दुधाची बाटली, न्यायाचं पारडं, पदवी आणि चमचा अशा विविध वस्तू दर्शवण्यात आल्या आहेत. याच्या माध्यमातून सध्याच्या युगातल्या स्त्रियांचं कार्य, जबाबदाऱ्या, त्याचबरोबर सक्षमता दर्शवण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर सजावटीचा भाग असलेल्या श्लोकांच्या माध्यमातून महिलांचं वर्णन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय ठसा उमटवलेल्या स्त्रियांची माहिती देखील इथं दर्शवण्यात आली आहे. गणेशोत्सव साजरा करत असताना टिळकांनी दिलेला समाज प्रबोधनाचा हा वसा अधिकाधिक जपायला हवा.